Hey guys, me Maya and welcome back to new video. आजचा व्हिडिओ असणार आहे Myntra Kurta Set Unboxingचा. यापूर्वी मी खूप सारे व्हिडिओज टाकलेले आहेत, मीशोवरचे आहेत, Myntraवरचे आहेत. सो प्लीज जा बघा, लाईक करा. खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आहेत. तुम्हाला त्या वस्तू किंवा ते कपडे घ्यायचे आहेत किंवा नाही घ्यायचे, त्याचा रेटिंग कसं आहे हे सगळं मी सांगितलेलं आहे इन डिटेल. तर यावेळेस Myntraवरून मी हा एक सुंदर असा कुर्ता सेट मागवला होता. तर हा कुर्ता सेट जो आहे हा आहे लिबास या ब्रँडचा. आजकाल मला लिबास ब्रँडचे ना खूप असे कुर्ता सेट्स आवडायला लागले आहेत. त्याचं कारणही तेच आहे, कारण की हे जे कुर्ता सेट्स आहेत ना, म्हणजे जेव्हा तुम्ही घालता त्यावेळेस तुम्हाला ते एवढे सुंदर दिसतात आणि एवढे सुंदर ते बसतात, त्याची साईज परफेक्ट साईज असते. सो हे बघा, या ठिकाणी मी हा ओपन केला आहे. हा पॅरेट रंगाचा आहे, ग्रीन आहे हा, आणि त्याच्यावरती अशा प्रकारे ब्ल्यू कलरचे फ्लावर्स आहेत आणि खरंच खूप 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 सुंदर आहे. हा कॉटनमध्ये आहे. अशा प्रकारे त्याला पायपिंग दिलेले आहेत हाताला पण आणि नेक लाईनला पण. आणि हा त्याचा आहे बॉटम, ही बॉटम आहे. बॉटम देखील सिक्वेन्समध्ये आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप सुंदर आहे बॉटम, स्ट्रेट आहे, प्लाझो टाईप नाही आहे किंवा एकदमच पॅन्ट टाईप नाही आहे, तर स्ट्रेट आहे. आणि ही ओढणी आहे, ओढणी कॉटनची नाही आहे पण ओढणी सुंदर आहे, टोचत नाही अंगावर घातल्यानंतर. चला मी तुम्हाला घालून दाखवते हा कुर्ता सेट घातल्यानंतर कसा दिसतो ते. तर तुम्ही बघू शकता हा कुर्ता सेट घातल्यानंतर किती प्रॉपर फिटिंग आहे याची. मी स्मॉल साईजमध्ये मागवलेला आहे लिबास ब्रँडचा. याला मिळालेले आहेत 4.2चं रेटिंग आणि हा मला जवळपास पडलेला आहे 1200 1250 रुपयांना. पण 1250 रुपयांमध्ये तुम्हाला कॉटनचा ड्रेस मिळतो आहे, तो पण SKD म्हणजे कुर्ता सेट पूर्ण विथ दुपट्टा विथ आपली ओढणी. तर 1200मध्ये हरकत नाही आहे, कारण की हा ब्रँड आहे, लिबास ब्रँड आहे. तुम्ही हा कुर्ता नक्की मागवून बघा, घातल्यानंतर खूप जास्त सुंदर दिसतो. तुम्ही कॉलेज गोईंग आहात, तुम्ही ऑफिसला जात आहात, तुम्ही गृहिणी आहात, सगळ्यांसाठी हा परफेक्ट कुर्ता सेट आहे. कॉलेजला जात असाल तरी तो एकदम डिसेंट दिसतो, ऑफिसला असाल तरी एकदम डिसेंट दिसतो. सो तर या कुर्त्यासाठी माझ्याकडून बिग थम्सअप आहे, नक्की घ्या. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling, stay.